तर मी तुम्हाला सांगतो याच्या काही योजना, अरे इस्टर्न पोचत नाही, फक्त पाईपलाईन आहे, वरचे टाकून आले गेलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो बारा फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते ते त्यांना सांगतो. रिवाज केलं शंभर टक्के तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
म्हणजे रिवाईज करायचं म्हणजे काय करायचं?
इस्टर्न पोस्ट कुठून देणार, पाणी कुठून देणार? यांची जी योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही.
नळासाठी नवीन बजेट सँक्शन करावं लागेल, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
आहे का तुमची?
पाठवले सर आपण शासनाकडे.
हो, पण त्याच्या रिवाईज काय करताय तुम्ही?
अकराशे एफ एस टी सी म्हणजे जे वैयक्तिक नळ कनेक्शन अशा अकराशे आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
मला सांगा, रिवाईज मध्ये तुम्ही सोलर धरले का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर.
आहे.
आता फक्त एफ एस टी
सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसं करणार ते सांगा, तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला बैठक घेतात त्यांच्या हातात काहीच नाही, त्यांच्या हातात आहे एक तर
तुम्ही अंदाजाने सांगा. चाळीस हजार द्या, आदेश घेऊन जा हेल्परच्या. मग अंगणवाडीचे किती असेल?
असं नाही, असं असेल तर ते कारवाई करावं लागेल त्यांच्यावर.
मी तुम्हाला नावासहित नावासहित तुम्ही या आता. हा, ते पैसे साहेब ते सांगतात तसं पैसे घेणे, पैसे घेऊन मग डुप्लिकेट टाकले आहे.
तक्रारी आल्या होत्या. मी हे- याने
ते मी सांगतो, त्याने पैसे दिले नाही, त्याला ऑर्डर दिली नाही. तुम्ही परवा झाले सांगताना तेवढं फोन जाऊन बोलायचं. हा, तुला माहिती नाही ना, चाल माझ्या बरोबर, मी तो व्यक्ती तुला समोर आणतो, दिले नाही तेही दाखवतो. कशाला अंदाजे फक्त तू परवा आला, कसं काय माहिती आहे तुला सगळं?
स्थगिती देऊन पुन्हा चौकशी झाली पाहिजे.
रिपोर्ट त्यांच्यावर गुन्हे बी दाखल करा.
पत्र तुम्हाला दिलं आहे. जेव्हा तुम्ही हरकती मागवल्या, मुदत दिली, हरकतीमध्ये बाबा तुमचं जे कागदपत्रे असेल आवश्यक जोडून द्या, एखाद नाही नाही जोड, ते जोडल्यानंतर व्हेरीफाय करायला पाहिजे की नाही, करायला पाहिजे की नाही? मग का ते व्हेरीफाय केलंच नाही, तुम्ही आदेश देऊन टाकले. उद्या तुम्हाला पैसे द्याने तर एक नंबरवर दाखवलं, त्याने पैसे दिले, दुसरा एक नंबरवर येणार, त्याच्या कागदच तुम्ही हात लावला नाही, देऊन टाकले.
अर्ज करताना त्यांनी कागद जोडायला पाहिजे ना.
काही बारावीचे एक आहे, काही लोकांना सांगितले बारावीच्या कागद नंतर याच्यावर निवड होणार आहे, वरते राहू द्या, त्याने जोडलं नाही काही हरकत.
साहेब,
सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या, नाहीतर त्याला मी कालच जाऊन आलो.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी तुम्ही जबाबदार असेल.
फोटो बाहेर आहे दादा.
स्वतः जारी आलो नाही हाताले.
नाही, ते येऊ द्या, पण खाली इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते सुद्धा.
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगितलं.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे साहेब, हे दहा लाखाचं बी काम नाही, बेचाळीस लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेले त्याच्यावर पडला का भोसकं पडलेलं आहे आणि ते असंच बंदच पडलेलं आहे. हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते चौदा लाखामध्ये वर्ग खोली आहे,
याचं एस्टिमेट काय बेचाळीस लाख?
याच्यात बेचाळीस लाख
त्यांचे आहे सर, ते राज्यस्तरावरून आहे सर.
हं?
नाही नाही एस्टिमेट बेचाळीस लाखाचा आहे का?
कुठून बी असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस लाखाचे
एस्टिमेट किती आहे आणि काय एरिया किती?
एरिया सर. दोन क्लासरूम आहेत, अं, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती आहे सर?
एरिया सर तेराशे स्क्वेअर फूट.
हे सक्सेसफुल नाही, हे कॅन्सल रद्द करा साहेब,
साहेब.
दोन हजार स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला तर.
काहीच नाही.